काय तुमची भावना आहे? तुम्हाला लोकसभेचं तिकीट मिळालंय, यापुढे तुम्ही कसं काम करणार, कशी पुणेकरांची सेवा करणार?
माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने जी उमेदवारी दिली आणि माझ्यावर विश्वास ठेवला, मी सगळ्यांचा मनापासून आभार आहे आणि जो विश्वास ठेवला त्याला पात्र ठरेल हा माझा विश्वास आहे.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पुणेकरांची सेवा कशा कशा तऱ्हेने करणार, किती जोमाने करणार?
मी तीस वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये पुणे शहरामध्ये काम करत असताना माझ्याही मी कुठेही कोणाचं नाव आणि गाव आणि त्यावर राहतो कुठे हे विचारलं नाही. त्यामुळे मी पुणेकरांचा कधी लाडका झालोय मलाच कळलं नाही. आज पुणे शहरामधनं ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झाली त्या दिवसापासून जनतेमधनं आवाज येत होता की रवी धंगेकरला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे, म्हणून मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि पुणेकर हारणार आहेत, पुणेकर जिंकणार आहेत. एकदा पुणेकर फसले, दोनदा फसले, तिसऱ्यांदा पुणेकर फसणार नाहीत. ते काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी मित्र पक्ष, इंडिया आघाडी, शरद पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, आप असेल आणि ज्या ज्या संघटना असतील त्या संघटनेच्या ताकदीवर मला लोकसभेत पाठवतील.